नमस्कार मंडळी, मी पुरुषोत्तम सागवेकर, विशेष परशुराम भूमी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज 1 जानेवारी 2024. तर सर्वांना नवीन वर्षाच्या, इंग्लिश नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर आत्ता आपण आहोत आमच्याच बागेमध्ये आणि सहज म्हणून डोक्यात आलं म्हणून व्हिडिओ स्टार्ट केला. तर आज आपण पावसाळा संपला की लगेच आम्ही काय करतो, इकडे वरती छोटीशीच जागा आहे, तिथे आम्ही झाडं, फळांची, फुलांची, औषधी, अन्य कुठलीही फुलं झाडं मिळतात ती लावतो. एखादं बियाणं लावायचं वगैरे आणि ते जगतात, पाणी घालायचं. तर आज आमच्या बागेमध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि नवीन वर्ष स्टार्ट झालं, तर बघूया पुढे काय काय होतं आहे. तर आज आपण बघूया आमची बाग. चला तर सुरुवात आपण करतोय बघा कुठून. केळीची बाग आहे आमची बऱ्यापैकी इकडे. हा केळीचा कोका, केळीने कोका टाकलेला आहे. ही पहिल्यांदाच एवढी मोठी असेल, छोटे छोटेच व्हायचे, पण केळी खूप छोट्या आहेत आणि पण टेस्टी आहेत, गोड गोड आहेत. तर ही आपली केळीची बाग आहे. आणि हे असंच मम्मीने कसल्या कसल्या वेली लावल्यात, रताळीची भाजी करतात ना पानांची, असं ह्या सगळ्या केळी आहेत. आणि आवळीचं कलम लावलं होतं, कित्येक वर्ष झाली आवळ्या काय आजपर्यंत लागलेला नाही आहे. हे ब्रह्मकमळ आहे आणि ब्रह्मकमळ याला खूप लागले होते, म्हणजे दरवर्षी असे लागतात पावसाच्या वेळेस, गणपती येतात ना त्यावेळेला. आणि इकडे बघाल तर काही झाडं आहेत. आता हे शोचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हा चाफा आहे, हा लाल चाफा आहे. आणि इकडे बघाल तर हा एवढा मोठा झालेला सफेद चाफा आहे. एक फूल पडलं इथे, आपण बघूया. हे बघा, हे फूल आहे चाफ्याचं. आणि ब्रह्मकमळ, परत हे आहे जांभूळ, असे बरेच मिळेल ते आम्ही झाडं लावत असतो. मम्मी लावते, मी लावतो. आणि ही आहे रुई. ही रुई आपल्या एका सबस्क्रायबरनीच दिली होती. आपण एका फरशी तिठ्यावरती जे हे आहे, हे म्हणजे काय म्हणतात त्याला, सवतसडा आहे. सवतसड्याजवळ एक झाडं फुलं मिळतात, त्याला काय म्हणतात शब्द आठवत नाही. तर त्यांच्या तिथे गेलो होतो, तिथे एक व्हिडिओ केला होता आपण. आणि त्यांनी आणायला गेलो तर त्यांनी एक भेट म्हणून आपल्याला सफेद रुई दिली. ओके. आणि हे आहे बदामाचं झाड, कुठलं हे बदामाचं झाड. त्यानंतर ही आहे रिंगीचं झाड, रिठ्या म्हणतात ना, पूर्वी लोक रिंग्यांनी हे कपडे धुवायचे, साबण धुवायचे म्हणतात, कपडे धुवायचे. आणि इथून बघा हे तुळशीच्या लग्नाला आणलेला ऊस, त्याचा डोळा लावला, ऊसाचं झाड तयार होतं आहे. त्याच्यानंतर हे मी मागून आणले. आमच्याकडं खूप खूप लागायचे वडीची पानं, पण ती सगळी मेलीत, आता नवीन आणून लावले. आणि इकडे फुलांची आहेत. हे सफेद फूल येतं ह्याला, हे शोचं आहे. असे बरेच आहेत. ते बॅम्बूचे यायचे नाही का, काचेच्या बाउलमध्ये असे गुच्छा लावलेला असायचा, त्यातले आहेत. पण हे किती मोठं झालं आहे बघा, असे मोठे होतात. हे आहे रताळीचं पान, त्याची भाजी बनवली जाते. आणि हे फणस आणि दोन झाडं एवढीच मोठी आहेत, ह्यांची सावलीमुळे आम्ही इथे बसू शकतो खाली. आणि हे जास्वंद दिसतंय, लाल फूल, ते सफेद फुलं येतात त्याला, देवाला आपण वाहतो. आणि असं हे अंगण आहे. शेण न मिळाल्यामुळे आम्ही अंगण केलेलं नाही आहे, पण इकडे अंगण करतो. पण साफसफाई अशी मम्मीनेच केलं, मला वेळच नाही यावेळी, तर मम्मीने हे साफ सगळं करून ठेवलं आहे. मग इथे मी हे माझं बसण्याचं ठिकाण आहे, इथे बसायचं मस्तपैकी आणि बगीच्याचा आस्वाद घ्यायचा असा. तर मंडळी, हे आहे मडकं माठ, ते मम्मीच्या हातून चुकून फुटलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी झाड लावणार आहे. तर पूर्वी आम्ही आमच्या बगीच्यामध्ये ना मस्तपैकी आम्ही पार्टी करायचो. पार्टी म्हणजे चांगली पार्टी, नॉनव्हेज वगैरे काय असेल तर बनवलं तर इथे येऊन मस्तपैकी आम्ही जेवायचो. रात्रीचं बल्ब लावून, एखाद्या फांदीला बल्ब लावायचा आणि करायचं. अशा प्रकारे आमची ही बाग आहे छोटीशी. अशी आम्ही झाडं लावत असतो. आणि अंगण केल्यावर खूप छान वाटतं. शेण भेटलंच तर बघूया, शेण मारलं की मस्त होतं. चटाई किंवा एक कॉट टाकली की मस्तपैकी बसू शकतो. दुपारचं झोपायला पण मस्त. तर असंच डोक्यात आला आणि व्हिडिओ बनवला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाल कलरचं बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आणि हे पान येते असं तोंडावर असं जातं. तर भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. जरा व्ह्यूज कमी पडतात, व्ह्यूज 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 द्या व्ह्यूज. चलो मिळते.